नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठीच्या खर्चाची मर्यादा नेमकी किती असावी याबाबत भारत निवडणूक आयोगाने निवडणूक खर्चाची मर्यादा घालून दिली आहे. यासाठीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा फक्त शिवराज न्यूज. मंडळी, उमेदवाराला पाच वर्षापूर्वी सत्तर लाख रुपये तर आता पंच्याण्णव लाख रुपये खर्चाची मर्यादा आहे. त्याबाबत प्रशासन यंत्रणेने खर्चाची प्रारूप ही निश्चित केले आहे. यामध्ये उदाहरणार्थ आठ रुपयेचा चहा, मांसाहारी जेवण एकशे वीस रुपये, इडली पंचवीस रुपये, शाकाहारी जेवण सत्तर रुपये असे काहीसे प्रकार निश्चित केले आहेत. वास्तविक पाहता महागाईने सर्वसामान्य जनता त्रस्त आहे. इतके स्वस्त खाद्यपदार्थ नेमके मिळतात तरी कुठे, असा प्रश्न आता सामान्य मतदार करीत आहेत. त्याचबरोबर राजकीय पक्षांच्या आणि उमेदवारांच्या जाहिराती प्रमाणीकरणासाठी देखील जिल्हा स्तरावर संनियंत्रण समिती स्थापन करण्यात आली आहे. सर्व राजकीय पक्ष, प्रसिद्धी माध्यमे आणि शासकीय विभाग प्रमुख यांच्या बैठका घेऊन त्यांना आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणीबाबत राज्य आणि जिल्हा स्तरावर माहिती देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी मतदान केंद्र, मतमोजणी केंद्रावर प्रसिद्धी माध्यमांच्या प्रतिनिधींना प्रवेश मिळण्यासाठी भारत निवडणूक आयोगाकडून अधिकारपत्रेसुद्धा निर्गमित करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. बघत राहा फक्त Shivrajya News.